सर्वप्रथम प्रेम जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंद. मी advocate Vilas Sable, Matang youth federation संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने लाईव्ह येण्याचं विशेष कारण आहे आणि ते कारण आहे की दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी या शहरामध्ये भारतीय राज्यघटना, भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची त्या ठिकाणी तोडफोड करून एका मनोरुग्ण आणि माथेफिरू व्यक्तीने भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची तोडफोड करून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एक निषेधार्ह आणि देशद्रोही कृत्य केलेलं आहे. या घटनेचं पडसाद जसेही सोशल मीडियावर आणि माध्यमावर उमटले त्यावेळेस जवळजवळ सर्व स्तरातून अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती या स्तरातून भारतीय संविधानावर प्रेम करणाऱ्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणाऱ्या लोकांनी या घटनेचा जोरदार निषेध केलेला आहे. या घटनाची जी पुनरावृत्ती आहे, खऱ्या अर्थानं अशा घटना का घडतात आणि या घटनेच्या पाठीमागं पार्श्वभूमी काय, या सर्व गोष्टीचं कुठं ना कुठं तरी विश्लेषण हे होणं गरजेचं आहे. कारण प्रश्न असा आहे की भारत देश हा अनेक जाती धर्माचा, पंथाचा देश. या ठिकाणी जातीय मेंटॅलिटी एवढी दृढ झालेली आहे आणि इथं या अगोदर देखील खऱ्या अर्थानं धर्माच्या नावाने विविध प्रकारचे कर्मकांड या ठिकाणी चालत होते आणि त्या कर्मकांडाच्या आधारावर कुठं ना कुठं तरी या देशामध्ये माणसाला जनावरापेक्षाही बदतर जीवन जगण्याची वेळ या देशामध्ये आलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं एकोणीसशे पन्नास मध्ये या देशामध्ये भारतीय राज्यघटना ही लागू करण्यात आली. त्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली. त्यापूर्वी भारतीय राज्यघटना लागू होईपर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये संघर्ष या देशामध्ये अनेक महामानवांनी केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर खऱ्या अर्थानं त्यांना अस्पृश्यांचे उद्धारक म्हणून त्यांचं नाव हे भारतवर्षामध्ये आणि पूर्ण जगामध्ये एक तो खूप मोठे संघर्ष योद्धे म्हणून त्यांचं नाव आहे. आणि अशा या एकोणीसशे पन्नास मध्ये लागू झालेली जी भारतीय राज्यघटना आहे ती भारतीय राज्यघटना खऱ्या अर्थाने या देशाचा सर्वोच्च ग्रंथ आहे. या देशाची प्रशासन व्यवस्था ज्याच्या मार्फत चालते ते म्हणजे भारतीय राज्यघटना. त्या भारतीय राज्यघटनेमध्ये आपण याला कायद्याचं राज्य म्हणतोय. कायद्याचं राज्य का म्हणतोय तर इथला प्रत्येक गोष्टी या कायदाबद्ध केलेल्या आहेत.
अधिकाऱ्याचं कर्तव्य काय, अधिकाऱ्याच्या ड्युटीज काय आहेत, इथल्या सर्वसामान्य माणसाच्या ड्युटीज काय, इथले कायदे पालन का गरजेचं आहे, इथल्या कुणीही शोषित वंचित उपेक्षितांना न्यायापासून वंचित राहू नये म्हणून खऱ्या अर्थानं त्या भारतीय राज्यघटनेमध्ये अनेक प्रोव्हिजन्स विविध कलमांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत करण्यात आलेले आहेत. परंतु एकोणीसशे पन्नास पासून आजपर्यंत आम्ही पाहतो की एकोणीसशे पन्नास ते आज साधारणतः आज दोन हजार चोवीस सुरू आहे. मग एकोणीसशे पन्नासच्या नंतर हे जे दोन हजार चोवीस आज आम्ही पाहतोय, खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेचं जे पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. अशा स्थितीमध्ये ही जी भारतीय राज्यघटना आहे, या भारतीय राज्यघटना आम्ही सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचली का? आणि जर ती पोहोचली असेल तर मग अशा पद्धतीच्या निषेधार्ह आणि देशाच्या सर्वोच्च असणाऱ्या प्रशासकीय व्यवस्थेचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथासोबत अशा पद्धतीची जी तोडफोड करण्याची जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती नेमकी कुठून येते? बऱ्याच वेळेस अशा चर्चा होतात की बाबा हो, भारतीय राज्यघटना ही संसदेत आहे आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिच्यासोबत जी छेडछाड होती त्यामुळे भारतीय राज्यघटना आणि लोकशाही धोक्यात येऊ शकते. परंतु परभणीमध्ये दहा तारखेला दहा डिसेंबरला जी घटना घडलेली आहे या घटनेच्या अनुषंगाने आम्ही आत्मचिंतन केलेलं पाहिजे की बाबा ही जी घटना घडलेली आहे तर ही प्रतिकृतीची तोडफोड म्हणजे तो एक प्रकारचा इशारा आहे ना की या देशामध्ये आजही अनेक समाजामध्ये अशी काही मेंटॅलिटी क्रिएट झालेली आहे की भारतीय राज्यघटना ही फक्त काही विशेष वर्गाची किंवा विशेष जातीचीच राज्यघटना आहे, अशा पद्धतीचा जो परसेप्शन तयार झाला याच्या पाठीमागं कारण कोण आहे? याच्या पाठीमागं कारण हे फेल्युअर कोणाचं आहे? तर हे फेल्युअर आहे इथल्या सत्तेमध्ये बसलेल्या सर्व राजकीय पक्षांचं. सुरुवातीला जे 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 राजकीय पक्ष, मग ते काँग्रेस असू द्या, भाजप असू द्या किंवा इतर आघाड्यांचे जे सरकार या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्व सरकारांचं हे फेल्युअर आहे. या लोकांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसापर्यंत भारतीय राज्यघटनेत ज्या पद्धतीने आपण धर्मग्रंथ बघा, धर्मग्रंथाची कुणी अवहेलना करतं का? धर्मग्रंथाची कुणी अवहेलना करत नाही, कारण त्याच्याबद्दल असणारा जो स्पिरिट आहे तो या लोक सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण करण्यात आला. पण तो स्पिरिट खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेबद्दल निर्माण करण्याचं दायित्व इथल्या शासकीय यंत्रणेचं होतं, परंतु ती शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी ते करू शकली नाही. पर्यायानं असं झालं की सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये ही जी राज्यघटना आहे या राज्यघटनेबद्दल जे ज्ञान पाहिजे, जी अनुभूती पाहिजे किंवा जे आकलन पाहिजे ते आकलन नसल्यामुळं या लोकांच्या मनामध्ये ती विशेष वर्गाची किंवा विशेष जातींची राज्यघटना म्हणून त्याच्याबद्दल एक चीड निर्माण झालेली आहे आणि ती चीड अशा स्वरूपात बाहेर येते. परंतु ही चीड जी बाहेर येते तर या अनुषंगाने आपल्याला ही चर्चा केली पाहिजे की ज्या कोणी माथे फिरून हे कृत्य केलेलं आहे, हे कृत्य किती किती म्हणजे योग्य आहे, अयोग्य आहे याबद्दल चर्चा केली पाहिजे. कुठलाही मनोरुग्ण असू द्या, आता सांगण्यात येतं की जो पवार नावाचा तो व्यक्ती आहे की त्यांनी ते जे केलेलं आहे तर ते मनोरुग्ण आहे. आता हे मनोरुग्ण आहे, मग मनोरुग्ण व्यक्तीला तर याबद्दल फार जास्त गरज वाटण्याचं कारण नाही, कारण मनोरुग्णाला या जगामध्ये काय चाललं काय नाही चाललं हे कळत नसतं. मनोरुग्ण हे जे असतात ते विशिष्ट याचे रुग्ण असतात, त्यांच्या मनामध्ये त्यांच्या मेंदूमध्ये एक विशिष्ट बाबी बसलेले असतात आणि त्यामुळे ते करू शकतात. परंतु मग भारतीय राज्यघटना जी या देशाची राज्यघटना आहे आणि याची या राज्यघटनेने कुठल्याही व्यक्तीचं पर्सनल कुठलंही नुकसान केलेलं नाही, तर मग ही मनोरुग्ण असणारी व्यक्ती भारतीय राज्यघटनेची तोडफोड का करू शकते? तर या पाठीमागचे खरे कारण आहेत की जे अभिसरण आपल्या समाज व्यवस्थेमध्ये चालतात ते समाज व्यवस्थेमध्ये चालणारे कुअभिसरणे म्हणजे जी वाईट प्रकारची अभिसरणे चालतात भारतीय राज्यघटना लोकशाहीबद्दल आणि या याबद्दल विविध प्रकारचे जे विकृत विचार पसरवण्याचं काम त्या माध्यमातून चालतं, या सर्वांचा हा परिणाम आहे. आज आपण पाहतो की विविध संघटनांच्या माध्यमातून भारतीय राज्यघटनेच्या बद्दल शासनामध्ये बसलेले जे मंत्री आहेत, मग ते हे हेगडे सारखे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांचे स्टेटमेंट येतात की आम्ही भारतीय राज्यघटना बदलण्यासाठी सत्तेत आलेलो आहे. अशा प्रकारचे अनेक स्टेटमेंट या ठिकाणी येतात. त्यानंतर इथली जी कायदा आणि सुव्यवस्था आहे खऱ्या अर्थानं सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी काम करते का, तर या सर्व बाबींचा जर आपण विचार केला तर ही जी अभिसरणं आहेत, जे जे अभिसरण समाजामध्ये चालतं त्याचा परिणाम आपल्या समोर अशा पद्धतीने येतोय. म्हणून इथला जो डिप्राइव्ड क्लास आहे, इथला जो सोशल शोषित आणि वंचित घटक आहे, तो घटक आज अर्ध्या अळकुंडाने जरी पिवळा होत असला की आम्हाला न्याय हक्क मिळाले, आम्हाला सर्व काही मिळालं, आम्हाला घरदार बंगले असं काही मिळालेलं आहे आणि आम्ही आता सुरक्षित झालेलो आहोत, तर तो त्यांची खूप मोठी गैरसमज आहे. कारण एक विचार करा, आपण जगाच्या परिप्रेक्ष्यामधून जर या गोष्टीचा विचार केला तर जगामध्येही विविध देशामध्ये त्यांच्या राज्यघटना आहेत आणि त्यांच्या राज्यघटनेला जर अशा पद्धतीनं जर कोणी तोडफोड केली असती तर त्या देशामध्ये त्या व्यक्तीच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला असता. मग भारत देशामध्ये अशा पद्धतीची तोडफोड होत असताना तोडफोड झाल्याच्या नंतर तिथल्या जे मागासवर्गीय घटक आहे किंवा जो संविधानाला मानणारा घटक आहे तो घटक रस्त्यावर येऊन विद्रोह करतो आणि तो घटक त्या व्यक्तीला मारहाण करतो आणि तोपर्यंत प्रशासन झोपलेलं असतं. म्हणजे या प्रशासनाला या सर्व गोष्टी घडू द्यायच्यात की काय हा प्रश्न निर्माण होतो. कारण एकतर अनेक पुतळ्या संदर्भात कायदे करून ठेवलेले आहेत या सरकारने.
प्रबळ जातीचे पुतळे जर बसले, प्रस्थापित जातींचे जर पुतळे बसले तर या पोलिसांची मती मारल्या जाते. हे पोलीस त्या ठिकाणी बग्याची भूमिका घेतात किंवा मग अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून मोकळे होतात. परंतु तीच गोष्ट जर एखाद्या सर्वसामान्य किंवा कमजोर अल्पसंख्याक व्यक्तीच्या लोकांनी जर केली तर मात्र यांचा कायदा वळवळ करतो. आपण म्हणतो की article fourteen equality before the law, कायदा सर्वांसाठी समान आहे, तर मग या कायद्याची अंमलबजावणी करत असताना हा भेदभाव का, हा सोशल डिस्क्रिमिनेशन होण्याचं कारण का, हे प्रश्न निर्माण होतात. आणि हे प्रश्न निर्माण होत असतानाच या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला विचार करायचा की बाबा त्या ठिकाणी इतर देशामध्ये जर स्वतःच्या राज्यघटनेची, स्वतःच्या देशाची खऱ्या अर्थानं जी जबाबदार यंत्रणा आहे किंवा जी बहुमूल्य असणारा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाच्या बद्दल प्रचंड स्पिरिट त्या देशामध्ये असतं, तर मग भारतामध्ये भारताच्या राज्यघटनेबद्दल हे स्पिरिट का निर्माण झालं नाही? आणि हे स्पिरिट निर्माण झालं नाही म्हणून तर दहा तारखेची दहा डिसेंबरची ही घटना घडलेली आहे. घटना घडल्याच्या नंतर काय होतं, ही घटना घडल्याच्या नंतर याचे पडसाद सोशल मीडियावर तर उमटलेच. परभणीमध्ये स्थानिक ठिकाणी प्रचंड जनक्षोभ उभारला उफाळला आणि त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी असणारा जो आरोपी आहे त्याला चोप दिला. खरं तर हा चोप पोलिसांचं दायित्व होतं, पोलिसांनी ते केलं नाही आणि नाईलाज असतो मग तिथल्या ज्या संविधान प्रेमी लोकांनी ते जबाबदारी पार पाडली. पण ही जबाबदारी पार पाडल्याच्या नंतर काय झालं की त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिथल्या जे जिल्हाधिकारी आहेत या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सेक्शन वन फोर्टी फोर एकशे चौवेचाळीस लावून त्या ठिकाणी संचारबंदी म्हणजे कर्फ्यू लागू केला. तर कर्फ्यू लागू केला ठीक आहे, तुम्हाला तिथलं वातावरण जर निवड तुम्ही कर्फ्यू लागू केला इथपर्यंत ठीक आहे, तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे, तुमच्या संवैधानिक घटनात्मक अधिकारामध्ये त्या बाबी येत असतील तर तिथपर्यंत ठीक आहे. परंतु त्यानंतर ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन चाललं आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेने खऱ्या त्या ठिकाणी निष्पाप असणाऱ्या आणि घरामध्ये घुसून महिला, तरुण आणि इतरांना देखील त्या ठिकाणी मारहाण करण्याचं कृत्य त्या ठिकाणी केलं. तुम्हाला जर कोम्बिंग ऑपरेशन करायचंय, परिस्थिती नियंत्रणात आणायची, तर तुम्ही रस्त्यावर जे लोक असतील, रस्त्यावर जर कोणी उपद्रव करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर ते त्याचा वापर केला असता तर ठीक आहे, परंतु तुम्ही घरामध्ये घुसताय. घरामध्ये घुसणं हे वाय हा उल्लंघन नाही का? This is not violation of the law. हे कायद्याचं उल्लंघन नाही का? कारण तुम्ही तुम्हाला कर्फ्यू लावल्याच्या नंतर तुम्हाला रस्त्यावर जमावबंदीचे आदेश असतात, रस्त्यावर जर जमाव नसेल तर तुम्ही घरामध्ये घुसता, याचा अर्थ पोलिसांनी त्या ठिकाणी सीमेचं उल्लंघन केलेलं नाही का? पोलिसांनी या सगळ्या गोष्टी करायला नको असतात.
कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी ठेवण्याची जबाबदारी इथल्या पोलीस यंत्रणेवर आहे. परंतु पोलीस यंत्रणा ही सर्वात मोठी लायसन धारक भ्रष्टाचाराची जननी झाली आणि खऱ्या अर्थाने इथल्या निष्पाप लोकांना वेठीस धरून त्यांच्यावर अन्याय करण्याचं खूप मोठं पाप इथली पोलीस यंत्रणा करताना दिसते. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही बुद्धिवान असले तरी चारित्र्यवान पाहिजेत, नसता तुम्ही कसाही ठरता. प्रश्न असा झालेला आहे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं तत्ववादी चळवळी चालवायच्या तर ते जीवावर येतात. त्या ठिकाणी प्रत्येक स्तरातून, प्रत्येक गटातून त्या गोष्टीला विरोध करणारी जी यंत्रणा आहे इथल्या राजकीय लोकांनी त्यांची बगलबच्चे उभे करून निर्माण केलेली. परिणाम असा झालेला आहे की चारित्र्य शून्य होत चाललेल्या या चळवळी कुठं कुठं तरी खऱ्या अर्थानं महापुरुषाच्या जो विचार आहे त्या विचाराचा विरोध त्यांना पडत चाललेला आहे. आणि या विरोधामुळे काय झालेलं आहे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं जात जाणीवा प्रखर होऊन आज खऱ्या अर्थानं या देशाची लोकशाही लोकशाहीचा गळा घोटण्याची वेळ या माध्यमातून प्रकर्षाने समोर येताना दिसते. विषय असा आहे की या ठिकाणी न्याय कशाला म्हणायचं, अन्याय कशाला म्हणायचं, या सगळ्या गोष्टी मनमानी पद्धतीने मान्य होताना दिसतात. प्रत्येक माणूस हा याला स्वतःला सोयीचं वाटण तशा पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतोय. परंतु मला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सर्व भारतवासियांना सांगायचंय की बाबांनो, अनेक साधू संतांनी महापुरुषांनी या ठिकाणी मानवतेचा संदेश दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्हाला खऱ्या अर्थानं इथले जे शोषित, वंचित, उपेक्षित आहेत यांच्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. आणि मग अशा पद्धतीची त्यांची शिकवण होती. मग ही शिकवण आमच्यामध्ये रुजण्याच्या ऐवजी आमच्यामध्ये हे द्वेषाची बीजे कुठून आली? आणि ही द्वेषाची बीजे लहान सहान नाही, एकमेकाला द्वेषेने देण्यापर्यंत नाही, तर ती भारत देशाचा सर्वोच्च असणारा जो ग्रंथ आहे, प्रशासकीय व्यवस्था चालवणारा जो ग्रंथ आहे किंवा तुम्हा आम्हाला प्रोटेक्ट करणारी जी यंत्रणा आहे, भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी जी मार्गदर्शक असणारा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाची तोडफोड करण्यापर्यंत ही प्रवृत्ती जाते. याचा अर्थ आहे की आम्हाला खऱ्या अर्थाने इथला साधू संतांचा जो विचार आहे तोही समजला नाही आणि इथल्या महापुरुषांनी जो मानवमुक्तीचा लढा लढलेला आहे तेही आमच्या डोक्यामध्ये कुठं न कुठं तरी भरलेलं नाही, हेच यावरून सिद्ध होते. परंतु तिथं जे कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे घराघरामध्ये घुसल्या गेलं, महिलांची बर्बरता झाली, तरुणांना बेदम मारण्यात आलं, त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्या लोकांना अरेस्ट करण्यात आलं. इथपर्यंत ही घटनाक्रम होत असतानाच ज्या तरुणांना त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावावरती अटक करण्यात आलेलं आहे त्यापैकी एल एल बी थर्ड इयरला असणारा सोमनाथ विनायक सूर्यवंशी नावाचा जो विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याची काल म्हणजे संशयास्पद पोलीस कोठडीमध्ये असताना मृत्यू झालेला आहे.
आणि मग हा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. तर त्यांचे जे पीएम रिपोर्ट आहे हा सोळा तारखेला खऱ्या अर्थानं खूप मोठा जनसागर त्यांच्या अंत्ययात्रेसाठी उमटलेला आहे परभणीमध्ये. आणि त्या त्यांचे जे पीएम रिपोर्ट आहेत त्यावरती स्पष्ट लिहिलेलं आहे की शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज, त्यांच्या बॉडी डेड त्यांच्या बॉडीवरती ते जे मल्टिपल म्हणजे बहु बहु अनेक मल्टिपल इंजुरीज झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांची डेथ झालेली आहे, अशा पद्धतीचं पीएम रिपोर्टवरून ते आलेलं आहे. पुढे या गोष्टीचा तपास होत राहील. तपास किती पारदर्शक होणार या गोष्टी देखील खूप महत्वाच्या आहेत. कारण या महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये हाथरस सारखं प्रकरण घडलं, खैरालांजी सारखं प्रकरण घडलं आणि रोज किती न कितीतरी प्र-, तर तरुणांना म्हणजे तरुणाची हत्या केली जाते, तरुणाची हत्या केली जाते आणि ती हत्या आत्महत्या दाखवून खऱ्या अर्थानं ती दडपण्यात येते. इथपर्यंत खूप मोठं दुर्दैव आणि खूप मोठे षडयंत्र या देशामध्ये ही पोलीस यंत्रणेच्या मार्फत इथली राजकीय व्यवस्था करत असते. आणि म्हणून आज जी डेड बॉडी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं कस्टडीमध्ये असताना त्याचा मृत्यू होतो, बाई हे कसलं कायद्याचं राज्य आहे? भारतीय राज्यघटनेची तोडफोड होते, ती तोडफोड करणाऱ्यांच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे. परंतु ते आंदोलनाच्या नंतर ज्यांनी आंदोलन केलं त्यांचा मृत्यू होतो, ज्यांनी भारतीय राज्यघटनेची तोडफोड केली त्याचा मृत्यू होत नाही. मृत्यू हा ज्यांनी त्यासाठी आंदोलन केलं, डिफेंड करण्याचा प्रयत्न केला, कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू होतो. म्हणजे कायद्याचे जे संरक्षक आहेत पोलीस, त्या पोलिसाच्या कस्टडीमध्ये हा मृत्यू होतो. म्हणजे हे पोलीस आहेत की कसाई आहे, हे या राजकीय व्यवस्थेचे त्या ठिकाणी या भारतीय संविधानाने कायदा आणि सुव्यवस्थेसाठी नेमलेले पोलीस आहेत की ते कसाई आहेत, हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण ही सहज घडलेली घटना नाही. या घटनेची पाळेमुळे खूप खोलवर असणार आहे. पोलिसांना चोऱ्या करू दिल्या, चोऱ्या माऱ्या करू दिल्या, पोलिसांना त्यांना वाटेल तशा पद्धतीनं रंगेल पद्धतीनं जर आपण वागू दिलं तर पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी खुश असते. सर्वसामान्य पीडितांना जर लुटू दिलं तर हे खुश असतात, परंतु तुम्ही जर त्या ठिकाणी त्यांची ढाल बनून उभे राहिले तर या पोलिसांचा डोळा त्या त्या सामाजिक कार्यकर्त्यावर असतो. जी लढणारे आहेत त्यांच्यावर असतो, जी दलाली करणार आहेत त्यांच्यावर नसतो. आणि मग हे पोलीस यंत्रणा ज्यावेळेस अशा पद्धतीचा कर्फ्यू लागतो किंवा काही कारण येतात त्यावेळेस त्या वस्त्यामध्ये घुसल्याच्या नंतर पहिले जे लढाऊ लोक आहेत त्या लढाऊ लोकांना उचलतात आणि त्यांच्यावर निर्घृण पद्धतीने खूप अत्याचार करतात. आणि हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे.
जर भारतीय राज्यघटनेच्या विरोधात अशा पद्धतीचे कृत्य करणाऱ्याच्या बाजूने जर पोलिसांचे कृत्य असतील तर हे सर्व देशद्रोहाच्या आत चौकटीमध्ये यायला पाहिजेत. कारण भारतीय राज्यघटना काही एका माणसाची राज्यघटना नाही, एका जातीची राज्यघटना नाही, कुठल्याही एका व्यक्तीची राज्यघटना नाही, तर ही पूर्ण भारत देशाची राज्यघटना आहे. भारत देशाच्या लोकशाहीची सर्वात मोठी ती यंत्रणा आहे आणि भारतीय लोकशाही जर वाचवायची असेल तर इथल्या सत्ताधीशांनी कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता आणि कुठल्याही पद्धतीचे कार्यकर्ते आणि स्वतःचे सडकछाप कार्यकर्ते वाचवण्याचा आणि मगरूर अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न न करता देशद्रोहाचा गुन्ह्याखाली त्या ठिकाणी कायदे कायदेशीर कारवाई करणं काळाची गरज आहे. अदरवाईज ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ऍक्टच्या थ्री टू सिक्स मध्ये कायद्याचा जर अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीच्या विरुद्ध जर अशा पद्धतीचे जर पदाचा दुरुपयोग केला तर तो गुन्हा होऊ शकतो, परंतु यापेक्षा मोठा जो गुन्हा आहे तो आहे देशद्रोह. आणि देशाची राज्यघटनेची तोडफोड करणं देशद्रोह आहे आणि त्या देशद्रोहाला वाचवणारे जी पोलीस यंत्रणा आहे ही देखील त्या ठिकाणी देशद्रोहाच्या याच्यामध्ये येते, तर त्यांच्यावर देखील देशद्रोहाच्या सेक्शन्स खालीच कारवाई होणं गरजेचे आहे. जर असं होत नसेल तर मग या देशाच्या लोकशाहीचं हे खूप मोठं दुर्दैव आहे. कुठल्याही जातीतील लोकांनी असं समजू नये की ही राज्यघटना आमची नाही, कारण त्यासाठी तुम्हाला ती भारतीय राज्यघटना वाचावं लागेल. वाचल्याच्या नंतर तुम्हाला हे समजणार आहे की बाबा या राज्यघटनेमध्ये नेमकं काय आहे, तिचं जे नॉलेज आहे ते आपल्यासाठी बेनिफिशिएबल आहे किंवा नाही, हे तुम्हाला वाचावं लागेल. हो, वाचल्याशिवाय कसं समजणार आहे? आपण कुणीतरी आपले कान भरतं आणि कान भरल्याच्या नंतर आपण तीच त्याला ज्ञान समजतो आणि फेसबुक, सोशल मीडियावर कुठंतरी इंस्टाग्रामवर ते व्यक्त होतो आणि मग आपल्याला कुठंतरी त्या आपल्या म्हणजे अनेक खोडचट ज्या कल्पना आहेत त्या कल्पना आपल्या डोक्यामध्ये थैमान घालतात आणि त्या भ्रमामध्ये येऊन, त्या गैरसमजामध्ये येऊन आपण चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेऊन या देशाची जी भाग्यविधाती असणारी राज्यघटना आहे तिची तोडफोड करण्यापर्यंत जातोय. हे खूप निषेधार्ह आहे आणि निंदनीय आहे आणि या गोष्टीचं मी मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं निषेध तर करतोयच. आणि आज खऱ्या अर्थानं जे आमचे बंधू आहेत ॲडव्होकेट सोमनाथ विनायक सूर्यवंशी, ज्यांना खऱ्या अर्थानं पोलिसांच्या पाशवी अत्याचारामध्ये किंवा क्रूर पद्धतीच्या वर्तनामध्ये त्यांना जे अकाली मृत्यू आला किंवा त्यांची जी हत्या पोलिसांनी केलेली आहे त्या हत्येच्या विरोधात तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं रस्त्यावरची आणि इथली जी प्रशासकीय लढाई आहे ती लढण्यासाठी आम्ही सज्ज राहूच, परंतु दुःखद अंतकरणाने आणि जड अंतकरणाने अशा या जाबाज तरुणाला, भारतीय राज्यघटनेच्या शिलेदाराला आणि भीमसैनिकाला मी भावपूर्ण श्रद्धांजली मातंग युथ फेडरेशनच्या वतीनं अर्पण करतो. परंतु यावरून एक सिद्ध होतोय की रात्र वैऱ्याची आहे आणि काळ देखील वैऱ्याचा आहे. त्यामुळे जात जाणीवा डोक्यावर घेतल्यापेक्षा कुठंतरी आम्ही थोडं लिबरल विचार करून खऱ्या अर्थानं भावी पिढ्यांचा विचार करून पुढं चालणं गरजेचं आहे आणि प्रत्येक गोष्टीला अभ्यासपूर्ण पद्धतीनं समजून घेणं गरजेचं आहे. केवळ काही गोष्टी आपल्याला पटत नाहीत किंवा आपल्या मनाच्या विरुद्ध जातात म्हणून आपण आपला ग्रह धरून आम्ही खऱ्या अर्थानं इथल्या शोषित वंचितांची लढाई लढू शकणार नाही. ती लढायची असेल तर आम्हाला खऱ्या अर्थानं या भारतीय राज्यघटनेचे जे मूल्य आहेत, या भारतीय राज्यघटनेचे मध्ये जे काही तरतुदी आहेत, या सर्व बाबींचा काळजीपूर्वक अभ्यास करावा लागणार आहे. आणि ज्यावेळेस सरकार, शासकीय यंत्रणा, पोलीस प्रशासन आणि सर्वच ज्यावेळेस या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र त्यावेळेस आपल्याला भगतसिंगाची आठवण करावंच लागेल की ज्या ज्या पद्धतीने भगतसिंगाने इशारे दिलेले होते व्यवस्थेला, त्या पद्धतीने आपल्यालाही इशारे द्यावे लागतील की जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा इनकलाब की नारों से. तर या घोषणेप्रमाणे आम्हाला देखील या जुलमी व्यवस्थेच्या विरुद्ध चप्पा चप्पा म्हणजे घर घर, दर दार दार आणि सर्वसामान्य माणसाला रस्त्यावर येऊन लढावे लागेल. आणि जी कोणी राजकीय पिलावळ आहेत किंवा जे कोणी राजकीय चेहरे झालेले आहेत, जे खऱ्या अर्थानं एका विशिष्ट लेवलपर्यंत आंदोलनं वर येऊ देतात आणि ते आंदोलनाला वेगळी दिशा देऊन खऱ्या अर्थानं इथली आंदोलनं मोडीत काढण्याचं काम आणि राजकीय पक्षाशी सौधार्य साधण्याचं काम करतात. या बाबी देखील इथल्या शिक्षित तरुणांनी विचारपूर्वक लक्षात घेऊन केल्या पाहिजेत. केवळ चेहऱ्याच्या भरोशावर तुम्ही हे युद्ध जिंकू शकणार नाहीत किंवा ही लढाई लढू शकणार नाहीत. चेहऱ्यांच्या भरोशावर जर आपण राहिलो तर आपली जी आपल्या आतमध्ये असणारी जी लढाऊ वृत्ती आहे, आपल्या आतमध्ये असणारा जो विवेक आहे, आपल्या आतमध्ये खऱ्या अर्थानं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या प्रेरणेने तयार झालेलं जे आपलं विवेक बुद्धी आहे, ती विवेक बुद्धी बुद्धी मारून आपण या राजकीय नेत्यांचे गुलाम होतो आणि ही गुलाम ही राजकीय नेते आपल्याला गृहीत धरून कुठून कुठं तरी हे आंदोलन मोडीत काढण्याचं काम करतात. त्यामुळे आता परत एकदा या लोकशाहीला आणि भारतीय राज्यघटनेला आपल्या सर्व तरुणांची गरज आहे आणि या सर्व तरुणांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व बाबीचा गांभीर्यपूर्वक विचार करून कुठल्याही राजकीय नेत्यावर विसंबून न राहता खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेचा शिलेदार बनून या ठिकाणी समोर येणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिलेला मूलमंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आता आपल्याला खऱ्या अर्थानं संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे आणि यावेळी जर आपण या भारतीय राज्यघटनेचा सन्मान, या भारतीय राज्यघटनेचं अस्तित्व जर अबाधित नाही ठेवू शकलो तर निश्चितच या देशाची जी प्रस्थापित यंत्रणा आहे, या देशामध्ये असणारी जी मगरूर यंत्रणा आहे, ही इथल्या शोषित, वंचित, उपेक्षित असणाऱ्या अनुसूचित जाती, जनजाती यांचं जे हक्क आणि अधिकार आहेत ते हक्क आणि अधिकार हिरावल्याशिवाय राहणार नाहीत. आणि असं जर झालं तर मग आमची जी जीवन आहे, आमच्या ज्या पिढ्या आहेत त्या व्यर्थ गेल्या आणि आम्ही खऱ्या अर्थानं जे महापुरुषांनी या ठिकाणी संघर्ष करून मिळवलेलं होतं ते आम्ही आमच्या नादानीमुळं कुठून कुठं तरी गमावलं, आम्ही आमच्या भावनांधतेमुळं गमावलं. हे आपल्याला त्या ठिकाणी मान्य करावं लागेल आणि पुढच्या पिढ्या आपल्याला त्याच नजरेनं पाहतील. ती वेळ जर आपल्यावर येऊ द्यायची नसेल तर प्रत्येकाने या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जो व्हिडिओ आपल्यापर्यंत येत असेल तर आपण त्याचा विचार करा आणि भविष्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने हा लढा बहुआयामी पद्धतीने आणि अष्टपैलू पद्धतीने, म्हणजे कुठल्याही लोकांवर अन्याय न होता खऱ्या अर्थाने या ठिकाणच्या लोकशाहीच्या सन्मानार्थ आम्हाला तो लढायचा आहे, एवढंच या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आपणास सांगतो. आणि परत एकदा दहा तारखेला जी घटना घडली तिचा मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना परत एकदा या ठिकाणी दुःखद अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो. सप्रेम जय जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंद.